तीस मार्च रोजी Karanja Lad समृद्धी महामार्गावर लोकेशन एकशे सत्याहत्तर जवळ अनोळखी बेवारस व्यक्तीचा मृतदेह रस्त्याच्या खालच्या बाजूला गवतातील काळी कचरा भागात आढळून आला. सदर घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशन कारंजा व ग्रामीण पोलीस स्टेशन कारंजा यांना देण्यात आली. सदर घटनेची हद्द कारंजा शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असल्यामुळे या घटनेचा तपास कारंजा शहर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला. बेवारस मृतदेह कुजलेल्या परिस्थितीत होता, त्यामुळे मृतदेहाची ओळख पटू शकली नाही. कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करून कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेशचंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक द्वारका अंभोरे, मुरलीधर उगले, पोलीस कॉन्स्टेबल भारत राठोड, दिगंबर ढोरे यांनी घटनास्थळी पंचनामा केला. मृतदेहास जास्त काळ ठेवू शकत नसल्यामुळे ताबडतोब अंत्यविधी करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक द्वारका अंभोरे, मुरलीधर उगले, भारत राठोड, दिगंबर ढोरे, रुग्णसेवक रमेश देशमुख, होमगार्ड मेहबूब शेख, पोलीस मित्र शाहरुख खान, अहेफाज खान वाघमारे, नगर परिषद कर्मचारी खुशाल खंडारे, हेमंत मेहरुलिया, आनंद सारवान, रत्नदीप खंडारे, ओमप्रकाश शिंदे महाराज या सर्वांनी मिळून बेवारस मृतदेहाचा अंतिम संस्कार हिंदू स्मशानभूमी बायपास येथे केला. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.